ढगफुटी झाल्यामुळे शेतकऱ्याच्या माती वावरातली माती वाहून गेलेली आहे. त्यांना एकरी 1 लाख रुपये मदत द्यावी व तसेच सरसगट ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, पंचनामे न करता सरसगट 50,000 रुपये एकरी मदत देण्यात यावी व कर्जमाफी करण्यात यावी सरसगट, या आमच्या मुख्य मागण्या आहेत.
आपण यापूर्वी परिस्थितीचा आढावा घेतला.
हो.
शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आपण परिस्थिती पाहिलेली, काय सांगाल त्या परिस्थितीबद्दल?
अक्षरशः वावराच्या वावरं, हेक्टरच्या हेक्टर माल शेतकऱ्याचा झोपी गेलेला आहे. शेतकऱ्याचं दिवाळीचं स्वप्न, शेतकऱ्याच्या लेकराचं शिक्षणाचं स्वप्न उद्ध्वस्त झालेलं आहे. अशावेळी आमदार खासदारांनी पुढे येऊन शेतकऱ्याला मदत करण्याऐवजी हे दिल्ली मुंबईसारख्या ज्या ठिकाणी जाऊन बसलेले आहेत. मुख्यमंत्री देखील 2-2, 3-3 हजार रुपये एकरी तोंडाला पानं पुसण्याचं काम या ठिकाणी करत आहे. शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तत्काळ मागणी मान्य करावी यासाठी आम्ही हे आंदोलन करतो आहोत.
पुढची दिशा काय असणार?
शांततेच्या मार्गानं उपोषण आमचं चालू राहील.